तेही सेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपले नशीब आजमावणार आहेत, असे भावी नागराध्यक्ष एजाज खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाभारत न्यूज चॅनलचे मुख्य संपादक रिझवान खान, महाराष्ट्र पब्लिक न्यूजचे मीडिया एडिटर व महाभारत न्यूजचे कार्यकारी संपादक राजेश अग्रवाल यांनी जिल्हा प्रतिनिधी एजाज खान यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच ते सामाजिक कार्यकर्ता असून सर्व समाजाबद्दल चांगले विचार भावना ठेवणारे व गोरगरिबांसाठी मदत करणारे असे एकमेव दबंग दिलेरी ठेवणारे दबंग पत्रकार म्हणून ओळखले जाणारे एजाज खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांचा सत्कार कारंजा पुंजानी कॉम्प्लेक्स येथे तत्व महाराष्ट्र चॅनलच्या ऑफिसवर घेण्यात आला. तत्व महाराष्ट्र चॅनेलच्या अध्यक्ष सौ सुनीताताई मेहसरे यांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व उपाध्यक्ष सय्यद आसिफ आणि सचिव सय्यद अबरार, हाफिज खान, प्रकाश राठोड तसेच जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहरी व ग्रामीण भागातील सर्व समाजातील लोकांनी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. काही दिवसात लोकांच्या मनात चांगले कामे करून जागा बनवणारे, अनेक लोकांना मदतीचा हात देणारे एकमेव समाजसेवक व सामाजिक कार्यकर्ता म्हणून ओळखले जाणारे एजाज खान यांना वाढदिवसाच्या सर्वांनी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. Mahabharat news Karanja, Lad.
Happy birthday to Ejaz भाई. Happy birthday.
चमकी देखना, चमकी.
वो चमकी है कि
आगे से डालने का था वो.
शुगर फ्री दिन है आज.
पूरा केक तुम खाना थोड़ा थोड़ा करके.
चलो, हाँ, शुरू करेगा.